रायगडच्या राजकारणात शिवसेना आमदार आणि सुनील तटकरे यांच्यामधला वाद हा सर्वश्रुत आहे. आता या प्रकरणालाही या वादाशी जोडण्याचा प्रयत्न शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांनी केलाय. तर थोरवेंचे आरोप सुनील तटकरे यांनी फेटाळून लावलेत. त्यांच्या टीकेला त्यांनी उत्तर दिलंय.
पण रायगडमध्ये जे काही राजकारण सुरू आहे त्याचा कुठेतरी याचा धागा असावा असं मला त्या ठिकाणी वाटतंय की अंबादास दानवे, सुनील तटकरे हे जाणीवपूर्वक त्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार रायगडमधले आम्ही जे काही त्यांनी सुरू असणारं त्यांचं कुटीरनीतीचं राजकारण, त्यामुळे कदाचित हे संगनमताने झालं असं मला वाटतं. तटकरेचं आत्ताचं राजकारण जर तुम्ही पाहिलं तर म्हणजे आम्ही घरात त्या ठिकाणी शत्रू पालून ठेवलेला आहे राज्यामध्ये, राष्ट्रवादीच्या रूपाने आणि रायगडमध्ये सुनील तटकरेंच्या रूपाने.
बेजबाबदार निखालसपणाने खोटे केलेले हे आरोप आहेत. माझ्या 40 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये माझा अनेकांशी राजकीय संघर्ष झाला, पण तो राजकीय विचारधारेवरती त्या ठिकाणी झाला. वैचारिक मतभेद असू शकतात, परंतु असला विचार माझ्या आयुष्यामध्ये कधी डोक्याला गेला नाही, मला कधी माहिती नाही. आणि अंबादास दानवे यांनी जे काय केलेलं आहे, माझा अंबादास दानवेचा वर्षभरात 2 वर्षात साधं बोलणंही नाही, माझी साधी कधी त्यांची भेटही नाही, फारसा त्यांचा माझा परिचय नाही.
सेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे. असं मी तटकरे बिटकरे यांचं ऐकून असे धंदे मी करणार नाही आणि मी काही कोणत्या विषयासाठी सुद्धा हे केलेलं नाही. मी केलेलं आहे महाराष्ट्राची संस्कृती खोक्यांची कशा पद्धतीनं फोफावलेली आहे हे जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी मी केलेलं आहे.
आमदार महेंद्र दळवी यांनी व्हिडिओतूनच अंबादास दानवे यांच्या आरोपांना उत्तर दिलंय. तटकरेंना निवडणूक जिंकल्याच्या शुभेच्छा देतानाचा दळवींच्या जुन्या व्हिडिओतून क्लिप काढून हा मॉर्फ व्हिडिओ बनवल्याचा दावा दळवींनी केलाय. तो व्हिडिओ महेंद्र दळवी यांनी समोर आणलाय.
या जनतेने खऱ्या अर्थाने सर्वाधिक मताधिक्य दिलं. अतिशय सर्व नेते मंडळींनी, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप प्रयत्न करून आदरणीय तटकरे साहेबांच्या विजयामध्ये खूप मोलाचं योगदान दिलं. आमदार नात्याने मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.